नमस्कार मित्रांनो, Atharv coaching class by R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेजेस येत आहेत की सर, माझी कास्ट ही आहे, मग माझ्या कास्टनुसार किती मेरीट लागेल? तर मित्रांनो, कास्टनुसार मेरीट लागणार आहे किंवा नाही याच्या संदर्भामध्ये आपण आज पूर्णपणे चर्चा करणार आहे आणि तुमचा जो काही डाऊट आहे तो डाऊट या ठिकाणी मी आज क्लिअर करून टाकणार आहे. तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपली जाहिरात निघाली त्यावेळेला लिपिक, शिपाई या पदासाठी प्रत्येक स्तरावरती उत्तीर्ण होण्यासाठी काय पात्रता आहे, किती तुम्हाला गुण घ्यावे लागतील हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की जर का सामान्य विद्यार्थी असेल सामान्य विद्यार्थी असेल तर या सामान्य विद्यार्थ्याला पस्तीस टक्के गुण काय प्राप्त करणे आवश्यक आहे. आणि जर तो उमेदवार इतर मागासवर्गीय किंवा अनुसूचित जाती जमाती म्हणजे मागासवर्गीय प्रवर्गातला असेल, जर तो विद्यार्थी मागास प्रवर्गातला असेल तर त्याच्यासाठी तीस टक्के म्हणजे पाच टक्क्याची सूट दिलेली होती. सामान्य विद्यार्थ्याला या ठिकाणी पस्तीस टक्के मार्क घेणे आवश्यक होते आणि इतर मागासवर्ग जे आहेत अनुसूचित जाती जमाती किंवा ओबीसी वगैरे यांना काय केलेलं होतं की पाच टक्के सूट म्हणजे त्यांनी तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक होते असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग याचा अर्थ काय, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया की कशा पद्धतीने प्रत्येक स्तरावरती म्हणजे काय, प्रत्येक स्तरावर म्हणजे या ठिकाणी जर लिपिक आहे किंवा शिपाई आहे याच्यामध्ये पहिल्यांदा काय झाली तुमची परीक्षा परीक्षा बरोबर. मग लिपिकसाठी झाली चाळीस मार्कांची आणि शिपाईसाठी तीस मार्कांची या ठिकाणी तुमची परीक्षा पार पडली. मग आता या चाळीसपैकी तुम्हाला सामान्य विद्यार्थी असेल तर किती सांगितलं, पस्तीस टक्के, आणि जर मागास प्रवर्गातला असेल तर पाच टक्क्यांची सूट म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी किती तीस टक्के. तसंच शिपाई पदाला सुद्धा तेच करायचं आहे. या ठिकाणी पस्तीस टक्के गुण सामान्य विद्यार्थ्याला घ्यावे लागतील आणि तीस टक्के गुण हे इतर विद्यार्थ्यांना घ्यावे लागतील. मग हे पस्तीस टक्के किंवा तीस टक्के म्हणजे किती होतात तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कास्टनुसार कट ऑफ लागणार किंवा नाही लागणार, न्यायालयाची प्रक्रिया नेमकी काय असते याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण लिपिकचं बघू. लिपिक लिपिकला या ठिकाणी चाळीस मार्कांचा पेपर होता. मग या चाळीस मार्कांची जर का तीस टक्के सॉरी बरं ठीक तीस टक्के आणि या ठिकाणी पस्तीस टक्के, मग तीस टक्के किती होतात बघा. या ठिकाणी लिपिकचे जर का तीस टक्के आपण काढले तर ते होतात बारा मार्क आणि पस्तीस टक्के जर काढले तर या ठिकाणी होतात चौदा मार्क. तर मित्रांनो बघा, जर लिपिक पदाची परीक्षा तुम्हाला पात्र व्हायचं असेल लेखी परीक्षा, तर सामान्य विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी चौदा मार्क घेणं अपेक्षित आहे आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्यासाठी बारा गुण घेणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही शिपाई पदासाठी परीक्षा दिली असेल तर बघा काय होईल, या ठिकाणी तीस तीस मार्कांचा पेपर झाला, सामान्य विद्यार्थ्यासाठी पस्तीस टक्के गुण घेणं आवश्यक होतं, पस्तीस टक्के मग किती होतात बघा, दहा पॉईंट पाच या ठिकाणी मार्क होतात आणि इतर मागासवर्गीयांना तीस टक्के म्हणजे ते या ठिकाणी नऊ मार्क होतात. म्हणजे जर आपण सरासर विचार केला सरासर जर विचार केला तर लिपिक आणि शिपाईसाठी किती मार्क घेणं आवश्यक होतं बघा. लिपिकला आणि या ठिकाणी शिपाई शिपाई मग लिपिकला बघा सर्वसामान्य विद्यार्थ्याला या ठिकाणी चौदा मार्क घेणं आवश्यक होतं आणि सामान्य विद्यार्थ्याला या ठिकाणी बारा मार्क घेणं आवश्यक होतं. आणि जी मुलं कॅटेगरीमधनं आहेत किंवा मागासवर्गीय प्रवर्गातून येतात त्यांच्यासाठी सामान्य विद्यार्थ्याला दहा पॉईंट पाच मार्क घेणं अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना नऊ मार्क या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे लिपिकला चौदा, बारा आणि या ठिकाणी दहा पॉईंट पाच आणि नऊ मार्क एवढं घेणं अपेक्षित आहे. मग आता काय होईल, जर विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा कमी मार्क असतील, समजा याच्यापेक्षा जर कमी मार्क असतील, काहींना लिपिकमध्ये जर बारा मार्क अकरा मार्क पडलेले आहेत, काहींना दहा पडलेले आहेत, काहींना नऊ पडलेले आहेत, तर ही मुलं सरळ सरळ या ठिकाणी काय होणार, बाद होणार. त्यांना पुढच्या फेरीमध्ये किंवा ती पात्रच झालेली नाहीत असं तुम्ही समजायचं. आणि त्याच्यानंतर इथं जर एखादा मुलगा आठ असेल किंवा सात मार्क पडलेले असतील तर तो मुलगा या ठिकाणी पात्र झाला असं म्हणता येणार नाही. म्हणजे तुम्हाला शिपाई किंवा लिपिकसाठी बारा ते पंधराच्या दरम्यान मार्क लागतील तरच तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आणि शिपाई पदासाठी तुम्हाला नऊ ते अकराच्या दरम्यान मार्क असणं गरजेचं आहे. जो कोणी लिपिक पदासाठी बाराच्या खाली असेल तर तो अजिबात पात्र समजला जाणार नाही किंवा शिपाई पदासाठी जो नऊच्या खाली असेल तो पात्र असणार नाही. मग मित्रांनो, आता जी काही न्यायालयाची भरती लागणार आहे, म्हणजे जी काही तुमची सिलेक्शनची प्रोसेस होणार आहे, हीच प्रोसेस प्रत्येक टप्प्यावरती तुमची होणार आहे. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर या ठिकाणी बघा, मुलाखतील दहा मार्क किंवा चापल्यता चाचणी दहा मार्क, स्किल टेस्ट दहा मार्क, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पस्तीस आणि तीस टक्के मार्क घेणं गरजेचं आहे. पस्तीस आणि तीस टक्के म्हणजे परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती हे तुम्हाला लागू राहील. बघा, परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती लागू राहील. आता तरी जी एक्झाम तुमची झालेली आहे त्याच्यामध्ये मार्क घ्यावेच लागतील, परंतु पुढे चापल्यता चाचणी असेल किंवा तुमची टायपिंगची स्किल टेस्ट असेल, याच्यामध्ये सर्वसामान्य विद्यार्थ्याला पस्तीस टक्के आणि मागासवर्गीयाला तीस टक्के, सर्वसामान्याला पस्तीस टक्के, मागासवर्गीयाला तीस टक्के अशा पद्धतीनं ही मार्क तुम्हाला घेणं अपेक्षित आहे. आणि ज्या वेळेला मित्रांनो अंतिम मेरीट लागेल त्या अंतिम मेरिटमध्ये कुठल्याही पद्धतीची कास्ट असणार नाही किंवा कास्टनुसार मेरीट या ठिकाणी लागणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. अजिबात कोणत्याही परिस्थितीमध्ये हे फक्त तुम्हाला पात्रता निकष दिलेले आहेत. एवढे जर गुण तुम्ही मिळवलेले असाल तर तुम्ही पात्र असणार आहे. मग फॉर एक्झाम्पल समजा की आता लेखी परीक्षेमध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्याचा आपण विचार करू. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना किती सांगितलेलं आहे? कमीत कमी नऊ मार्क शिपाईला पडले पाहिजेत आणि बारा मार्क या ठिकाणी कशाला पडले पाहिजेत? लिपिकला. आपण फक्त या ठिकाणी शिपाई पदाचा विचार करू, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. बघा, शिपाई पदासाठी आपण काय सांगितलेलं आहे? मागासवर्गीय विद्यार्थी, आपण मागासवर्गीय विद्यार्थ्याच्याबद्दल या ठिकाणी समजावून घेऊ. तर बघा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना कसे मार्क पडलेले आहेत? एकाला समजा पंधरा पडलेले आहेत, त्याच्यानंतर एकाला तेरा पडलेले आहेत, चौदा, बारा, अकरा, नऊ, आठ, सात. तर मित्रांनो, विचार करताना काय केला जाईल? नऊपासून जे सगळे वरती विद्यार्थी आहेत याच विद्यार्थ्यांचा विचार केला जाईल आणि मग यांच्यामध्ये मेरिट लावलं जाईल. यांच्यामध्ये काय केलं जाईल? मेरिट लावलं जाईल आणि मग याच्यातून अंतिम निवड यादी लावली जाईल. हे आठ आणि सातवाले यांचा काहीही उपयोग होणार नाही, कारण हे मार्क तीस टक्के पेक्षा कमी मार्क आहेत, त्यांच्यामुळे यांचा कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. म्हणून मित्रांनो, जे काही तुम्ही विचारताय की सर कास्टनुसार मला एवढे मार्क पडले, मी उत्तीर्ण होईन का किंवा माझं नाव लागेल का, तर हे फक्त पात्रता निकष आहेत, मेरिटमध्ये याचा विचार केला जाणार नाही. जर तेवढे गुण तुम्हाला नसतील तर तुम्ही स्पर्धेतनं बाहेर आहे, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. धन्यवाद.